परत एकदा विदर्भ किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळचे दहा वाजलेले आहे, थोडी ऊन पडलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं कपडे धुवून घेते आधी, नंतर दळण निवडलं, कारण दळण आणायचं होतं मला. याच्यामध्ये सोंडे भरपूर झालेले आहे गव्हामध्ये आणि आता ऊन नसल्यामुळे जास्त वाळवताही येत नाही आहे. तर त्यात चक्की दोन ते तीन दिवस झाले सतत बंदच होती, त्याच्यामुळे आता दुसरीकडून दळून आणायचं आहे, कारण जिथून आम्ही दळून आणत असतो तर ते बहुतेक गावाला गेलेले असेल, त्याच्यामुळे बंदच आहे चक्की आणि मग लांब जावं लागते. तर इथे सहा किलो दळण आणायचं होतं मला, म्हटलं निवडून घेते, कारण सोंडे असल्यामुळे ते गहू निवडायलाच वेळ लागला मला. खळे वगैरे काहीच नाही, पण ते बारीक सोंडे इतके झालेले आहेत, चाळणीने चाळून घेतले तरी इतके व्यवस्थित पळत नाही, कारण गहू गाळाची जी चाळणी असते त्याच्याने छान होते, गाळल्या जाते. त्यानंतर दळण दिलं आणि इथे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये आता वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि इकडे भेंडीची भाजी करायची होती. भेंडीच्या भाजीमध्ये आज मिरच्या खूप कमी होत्या, त्याच्यामुळे आज लाल तिखटाचीच करणार आहे. सहसा तर लाल तिखटाची भाजी जास्त आवडत नाही आमच्याकडे, मिरची जास्त पाहिजे असते. तर नसल्यामुळे मग आता तिखटच वापरते आणि भाजीचं पण एवढ्यामध्ये आणलेलं नाही, त्याच्यामुळे मग मिरच्या वगैरे सर्व भाजी संपल्यावरच मग मी सर्व घेऊन येत असते, अधा अधेमध्ये काही जात नाही. त्यानंतर इथे अर्धा टमाटर टाकलेला आहे आणि आपले बेसिक मसाले. अर्धा किलो भेंडी आहे, अर्धा किलो जरी भेंडी असली तरी पुरत नाही आमच्याकडे, कारण भेंडीची भाजी सर्वांनाच आवडते. आणि सप्टेंबर महिना चालू झाला तेव्हापासून तर पाऊस चालूला चालूच आहे, जेवढा ऑगस्टमध्ये नाही आला तेवढा सप्टेंबरमध्ये सुरू आहे. आणि आता हा नवरात्रपर्यंत आहे की काय कोणास ठाऊक, कारण आता नवरात्र जवळच आलेलं आहे, त्याच्यामुळे अजूनही वातावरण काही चेंज झालेलं नाही आणि त्यामुळे तर इतके आजार वाढलेले आहे, घरोघरी सर्दी, खोकला, ताप हे सुरूच आहे. तर इथे भाजी वगैरे फोडणी देत आहे आणि त्यानंतर करायच्या होत्या चपात्या, एक भाकर. भाकर रोज एक करते मी एक टाईम, कारण चपाती मी खात नाही आहे सध्या, भाकरच खात आहे. आणि त्यानंतर इथे जास्त काही करणार नाही, चार पाच चपात्या करणार आहे. तर जास्त काही आज मी शूट केलेलं नाही, फक्त स्वयंपाकाचा व्हिडिओ आणि थोडं दळण वगैरे निवडतानाचा, कारण बरं नसल्यामुळे जास्त व्हिडिओ होत नाही आहे आणि जास्त वेळ पण देता येत नाही आहे. त्यातल्या त्यात आज मला सर्दी खोकल्याचा तर त्रास आहेच आहे, पण त्यामध्ये आज गरम पाणी पण थोडं हातावर सांडलं, त्याच्यामुळे हात पण बऱ्यापैकी भाजलेला आहे. तर हा व्हिडिओ आदल्या दिवसचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या हातावर पाणी पडलेलं आहे. तर ते उजव्या हाताने म्हणजे असं काही करताच येत नव्हतं मला एक दिवस. बरं झालं मी लवकरच त्याला कोरफड वगैरे लावली, नाही तर फोडं आले असते. आणि लगेच थंड पाणी घेतलं हातावर आणि जास्त उजव्याच हातावर पाणी पडलं ते माझ्या. आणि ते चूक माझीच झाली की मी जे कपडे असते गॅसजवळचे ते सर्व धु धुतलेले होते आणि ते पकडायला मी थोडं एक ज्याला धागा असते तो असा कपडा घेतलेला होता, तो धागा त्या बटनमध्ये अडकला, त्याच्यामुळे हातावर पाणी आलं ते.
तर ठीक आहे, आता मी ते औषध वगैरे लावलेलं आहे, थोडं आता बरं आहे. त्यानंतर इथे वरण भाताचा कुकर झालेला आहे, भात झालेला आहे आणि आज वरण साधंच करते, फोडणी वगैरे काही देत नाही. थोडं मीठ घालून पाणी घालून गरम करून घेते, कारण तडका वगैरे देत नाही आज. पण जेवणारं पण जास्त कोणी नाही आहे आणि मग वरण कसं की शिळंच राहते, त्याच्यामुळे मग मी जास्त काही करत नाही, थोडंसंच करते. भेंडीची भाजी असली तर मुलगी भाजी पोळीच खाते, ती वरण भात खात नाही. तर इथे भाजी होत आलेली आहे, आता चपात्या करायच्या आहे मला. आणि आता चपात्या करून घेते, मोठ्या फ्लेमवर पोळ्या करते आणि जे इकडे छोट्या फ्लेमवर भाजी ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे आता सध्या पाऊस पाऊस चालू आहे. आता दिवाळीपर्यंत असतो की काय कोणास ठाऊक, कारण नेमका पाऊस असा जेव्हा सणवार असते त्या टायमातच जास्त येतो. मागच्या वर्षी तर दिवाळीच्या दिवशीसुद्धा पाणी होतं आमच्याकडे आणि आता या, या महिन्यामध्ये तर सतत सुरू आहे. सप्टेंबर महिना असं जाणवतच नाही आहे, ऊन म्हणून खूप कमी आहे. आता परतीचा पाऊस असला त्याच्यामुळे मग तो येईलच काही दिवस. तर इथे चपात्या वगैरे करून घेते. आणि हे जे बेल बेलन आहे पोळ्या लाटायचं, हे फक्त मी दहा रुपयामध्ये घेतलेलं होतं आणि ते एका सेलमधून. पण इतकं छान पोळ्या लाटल्या जातात, एक सारख्या आणि पातळ होतात मस्त. पोळपाटावरचं मी बेलणं यूज करतच नाही आहे, तर याच्यानेच लाटते. आणि दहा रुपयामध्ये खूप मस्त मिळालेलं आहे आणि छान पोळ्या पण होतात. आणि लाईनचं आहे जे की आपण पापड करत असतो ते. तर अशा पद्धतीने छान अशा पातळ पोळ्या करून घेते. पोळ्या काही छोट्या करत नाही मी, मोठ्या मोठ्याच करते. आता आमच्याकडे याला बेलणं पण म्हणतात, लाटणं पण म्हणतात. सहसा हा शब्द जास्त तोंडामध्ये येतो, त्याच्यामुळे मग मी बेलणंच म्हणत असते. तर बघू शकता पोळ्या किती छान अशा फुललेल्या आहे. एकसारखी पातळ पोळी लाटल्या गेली की पोळी पण छान फुलते आणि मऊसूत होते. तर अशा पद्धतीने मी पोळ्या करत असते, कधी त्रिकोणी कधी गोल. सहसा त्रिकोणीच करते, गोल खूप कमी करते. म्हटलं चला आज जास्त काही करायचे नव्हते, चार पाच, म्हणून मग मी गोल गोल लाटून घेतलेले आहे छान. तर कसा वाटला माझा आजचा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचा येणार आहे, कारण रेसिपीचे व्हिडिओ खूप कमी येत आहे माझे आणि डेली ब्लॉग पण आता सध्या या आठवड्यामध्ये तर जास्त आलेच नाही. तर भाजी वगैरे माझी झालेली आहे, इकडे चपात्याही झालेल्या आहे. आता फक्त मला एका टमाटरची चटणी करायची होती. टमाटर भाजून मिरची आणि कांदा सगळं भाजून घेते आणि ती चटणी बनवत असते मी.
जास्त पोळ्या करायच्या नसल्या की मग मी छान अशा गोल करत करत असते आणि जास्त असल्या तर मग त्रिकोणी. सहसा माझ्याच्याने त्रिकोणी पोळ्या व्यवस्थित येतात, गोल खूप कमी करते मी. त्यात सिलेंडर पण संपलेलं होतं, सिलेंडर आणलं, मग ते सिलेंडर बदलवलं, त्यामुळे आज थोडा स्वयंपाकाला वेळ झाला. कारण सिलेंडरचा नंबर आठ दिवसापासून लावलेला होता तरीसुद्धा आलेला नाही. वरचेवर फोन करावा लागला आम्हाला, तेव्हा ते सिलेंडर आलं. काय की आम्ही जिथे राहत होतो तो आता दुसरीकडे राहायला आलो आणि त्यांना तो ॲड्रेस येत नव्हता, त्याच्यामुळे मग ते वेळच होतो. आणि जो नेहमी आणून देणारा असतो तर तो नव्हता आणून देणारा, दुसराच कोणी होता, त्याला मग ते घर शोधायला वेळ लागला, त्याच्यामुळे मग या आठवड्यामध्ये सिलेंडर खूप लेट आलं. ठीक आहे, मग आलं त्यांनी आणून दिलं आणि त्यातल्या त्यात वीस रुपये एक्स्ट्राच घेतले वरती आणून द्यायचे. म्हटलं चला जाऊ द्या आता, कारण इमर्जन्सी आपलं सिलेंडर पण संपत आलेलं होतं, त्याच्यामुळे मग ते लवकर बोलून घ्यावं लागलं. त्यानंतर स्वयंपाक झाला आणि ते गॅस ओटा आवरून घेते. तर आज स्वयंपाकाला मला एक दीडच वाजलेला आहे. तर अशा पद्धतीने माझं आजचं रुटीन होतं. जास्त काही शूट केलेलं नाही, थोडं थोडक्यात मी स्वयंपाकाचं तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर हे कांदे बाहेर ठेवले होते, आता ते आतमध्ये आणले. रोज मी कांदे बाहेर नेऊन ठेवते फरशी पुसायची असली की, कारण मग ते कांदे ठेवले की मला ते पुसता येत नाही. तर अशा पद्धतीने रूम वगैरे सर्व आवरून घेतलेली आहे आणि बाहेर आता थोडी ऊन आलेली आहे, तर बघू शकता इकडे देवपूजा पण झालेली आहे आणि ते बाहेरचं वातावरण बघा. त्यानंतर माझं हे एक पार्सल आलेलं होतं, हे मी पर्पलवरून बोलावलेलं आहे. सेल होता तेव्हा नाही घेतलं, ते सेल झाल्यानंतरच घेतलं मी, कारण एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या मला, तर तुमच्याशी शेअर करते. तर इथे हे आल्प्सचं जे पावडर आहे ते घेतलेलं आहे, एक ब्लॅक पावडर आहे ते कलर. आणि नंतर ही एक लिपस्टिक आहे, एन वाय बीची लिपस्टिक आहे ही. आणि त्यानंतर इथे एक आहे ही क्रीम आहे, नाईट क्रीम गुड वाईब्सची. मागच्या वेळेस पण मी यूज केलेली होती. चला मग व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय.